अबब, भ्रष्टाचार बनला नित्याचा शिष्टाचार ! शासकीय निधीचा गैरवापर करून अपहार, भ्रष्टाचाराच्या दहा प्रकरणी सुद्धा दोषी. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. ओडिशा ग्रामीण गृहनिर्माण विकास महामंडळ घोटाळ्यात अकराव्यांदा दोषी आयएएस ऑफिसरचे नाव विनोद कुमार दोषी ठरवले गेले आहेत. विनोद कुमार हे ओडिशा केडरचे एकोणीसशे एकोणनव्वद बॅचचे आयएएस अधिकारी असून भ्रष्टाचाराच्या आणखी एका प्रकरणात ते दोषी आढळले आहेत. भुवनेश्वर दक्षता न्यायालयाने त्यांना निधीचा गैरवापर केल्याबद्दल दोषी ठरवले आणि पन्नास हजार रुपये दंडासह तीन वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. विनोद कुमार यांना यापूर्वीच भ्रष्टाचाराच्या इतर दहा प्रकरणांमध्ये दोषी ठरवण्यात आले आहे. आयएएस विनोद कुमार यांनी यांत्रिक अभियांत्रिकीमध्ये बी टेक आणि एम टेक पदवी घेतली आहे. त्यानंतर ते एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये आयएएस अधिकारी झाले. ओडिशा विजिलियन्स विनोद कुमार यांनी बेकायदा एम एस सिटी बिल्डरसाठी कर्ज मंजूर केले होते, ज्यामुळे ओ आर एच डी सीचे नुकसान झाले. या कारणामुळे त्याला अन्य सहा जणांसह दोषी ठरवण्यात आले आहे. O R H D C घोटाळ्याशी संबंधित प्रकरण उघडकीस येण्याची ही पहिलीच वेळ नाही. दोन हजारमध्ये एम एस होम लाईफ बिल्डर्सना अडोतीस डुप्लिकेट्सच्या बांधकामासाठी कर्ज देण्यात आले होते आणि त्यांच्यावर बनावट कागदपत्रांच्या आधारे निधी वितरित केल्याचा आरोप होता. या भ्रष्टाचार प्रकरणात ओ आर एच डी सीचे तत्कालीन कंपनी सचिव स्वस्ती रंजन महापात्रा, कर्ज पूर्वमंजूर अधिकारी उमेश स्वेन आणि बिल्डर कंपनीच्या दोन व्यवस्थापकीय भागीदारांना यापूर्वीच अटक करण्यात आले आहे. विनोद कुमार, स्वस्ती रंजन महापात्रा आणि उमेश स्वेन यांच्यावर कट रचणे आणि बांधकाम कंपनीला चुकीचे फायदे मिळवून दिल्याचे गंभीर आरोप लावण्यात आले आहेत.